श्री गणेशाय नमः. ऐकोणी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवित कर जोडून भक्तिभावे करोणिया. श्रीपाद कुरपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारोणी सांगता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे कथा पूर्व देखा, तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरु राव जाणुनी शिष्याचा भाव, विस्तार करोणी भक्तिस्तव निरोपित श्री gurucharitra. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती त्रैमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्यासी कायसे आचरण, लोकानुग्रह कारण स्नान करीत पर्येसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद यती येती स्नानासी, गंगा वाहत असे दशदिशी मध्ये असती आपण. तया गंगा तटकांत रजकसे वस्त्रे धुत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येवोनिया दंड प्रमाण करोनिया, नमन करी अति विनया मनोवाक्काय कर्मेण. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी, श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते पर्येसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून, विनवितसे कर जोडून सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता, सेवक जाहला एक चित्ता, दुरोणी करी दंडवता, मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसांवरी रजक तो सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षिवारी नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण अलंकृता भारण, क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थटी, अमित सती हस्ती घोडी, मिरविताती रत्नकोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगाच्या प्रवाहांत राजा आला खेळत, अनेक वाद्य नाद गर्जत कृष्णा वेणी थडी येसी. रजक होता नमस्कारित, शब्द झाला तो दुश्चित, असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुमानसी, जन्मोजन्मी संसारासी, जरी न देखिजे सौख्यासी, पशु समान देहा आपुला. धन्य राजयाचे जिणे, ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे, कैसा भक्त ईश्वराचा.
कैसे याचे आर्जव फळले, कवण्या देवा आराधिले, कैसे श्री गुरु वसती भेटले, मग पावला ऐसी दशा. ऐसे म्हणी चिंतित करीतसे दंडवत, श्रीपादराया कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरु मूर्ती जाणुनी अंतरी त्याची स्थिती, बोलावून आपुसती काय चिंतिसी मनांत. रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी, संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधोनी देवासी पावला आता या पदासी, म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी, चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मदारभ्य कष्टलासी, वांछासे भोगावयासी राज्यभोग तमोवृत्ती. निववी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्टवावया इंद्रियांसी तुवा जावे म्लेच्छ वंशासी, आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोणी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून, कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी, भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी, न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्य कारणासी अवतार घेऊ परियेसी, वेश धरोणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबाधुणी निरोप देती जाय म्हणूनी, रजक लागला तये चरणी नमस्कारित तये वेळी. देखुणी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती, इह भोगिसी की पुढती राज्यभोग सांग मज. रजक विनवी श्रीपादासी झालो आपण वृद्ध येसी, भोग भोगिन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकोणी रजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तया वेळी त्याजिला प्राण तत्काळी, जन्मता झाला म्लेच्छकुळी वैदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता, सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झाली अवसरी श्रीपादराय कुरवपुरी, असता महिमा अपरंपारी प्राख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा, पुढील अवतार असे ख्याता सांगेन ऐक नामधारका.
महत्व वर्णावया श्री गुरुचे, शक्ती कैची या वाचे, नवल हे अमृत दृष्टीचे स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी, अपार महिमा त्या भुवनी, विचित्र जयाची करणी, दृष्टांते तुझ सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र, प्रख्यात असे कुरवपुर, मनकामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसांवरी श्रीपाद होते कुरवपुरी, कारण असे पुढे अवतारी, म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी, श्री गुरु बैसले निजानंदेसी, अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण, कुरवपुरी असती आपण, श्रीपादराव निर्धार जाण, त्रयमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊनी तया स्थानी, श्रीपाद जाहिले निर्गुणी, दृष्टांत सांगेन विस्तारुणी, म्हणे सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ, त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ, कुरवपूर क्षेत्र पूर्वस्थळ, असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी, तेची कथा विस्तारेसी, सांगतसे सकळिकांसी, गंगाधराचा आत्मज.